नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
शिव पार्वतीच्या गणाला, शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. लाल जास्वंदी फुल गुलाब त्याला आवडते फार. लाल जास्वंदी फुल गुलाब त्याला आवडते फार. श्रद्धा भाव सुमने बाई गुंफिला मी हार. श्रद्धा भाव सुमने बाई गुंफिला मी हार. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. गंध केशरी टिळा त्याच्या माथ्याला शोभला. गंध केशरी टिळा त्याच्या माथ्याला शोभला. असा प्रेमाने गुलाल साऱ्या भक्ताने उडविला. असा प्रेमाने गुलाल साऱ्या भक्ताने उडविला. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. दुर्वा घेऊन या हाती गणरायाला वाहते. दुर्वा घेऊन या हाती गणरायाला वाहते. संकटात भक्ताच्या कसा तो धावून या येते. संकटात भक्ताच्या कसा तो धावून या येते.
शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. मोरया मोरया बाप्पा मोरया मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया मोरया. गजर निनादला हो बाई गजर निनादला, ढोल टाळ मृदुंग वीणा त्याच्या भजनी रंगला. ढोल टाळ वीणा मृदुंग त्याच्या भजनी रंगला. शिव पार्वतीच्या गणाला, शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते.